चारुकेशी. तुझ्या चरणाजवळ येऊन एवढा नाही मी भाग्यवान. हा, हे पोरांनी अख्ख्या प्रवासात एवढंच गाणं ऐकलंय. म्हणजे जवळजवळ चार तास पाच तासाचा प्रवास होता आणि अर्जुन जो ढोलकीवाला आहे त्यांनी पाच तासात नुसतं तेवढंच गाणं लावायचं. म्हणलं नेमकं काय भानगड आहे, तुला काय सापडलं यातलं? तर सगळंच खरं की या गाण्यातले खूप असे मर्म आहेत की जर सापडलं तर जीवनाचा उद्धार आहे. म्हणून सांगायचंय की तुझ्या चरणाजवळ येण्या एवढा नाही मी भाग्यवान. स्वामी नाना दौंडकर यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस, मनापासून आभार, धन्यवाद. तुझ्या चरणाजवळ येण्या एवढा नाही मी भाग्यवान, तुझं नाम मुखी घेतो यातच समाधान, नाम मुखी घेतो यातच समाधान, नाम मुखी घेतो यातच समाधान. तुझ्या चरणाजवळ येण्या एवढा नाही मी भाग्य, चरणाजवळ येण्या एवढा नाही भाग्यवान, तुझं नाम मुखी घेतो यातच समाधान, यातच समाधान, नाम मुखी घेतो यातच समाधान. तुझ्या चरणाजवळ येण्या एवढा नाही मी भाग्यवान, तुझं नाम मुखी घेतो यातच समाधान, पूर्ण ब्रह्मांड तू घडविल, कोड जीवनाच तू सोडविल. बघा, पूर्ण ब्रह्मांड तू घडविल, कोड जीवनाच तू सोडविल. बसली मांडून या डोंगरावर तूच माय ठाण, तुझं नाम मुखी घेतो यातच समाधान.
बघा वहिनी, आपण देवाला साडी, चोळी, निवद, नारळ, हार, फुलं, उदबत्ती, कापूर सगळं वाहतो. पण मला सांगायचंय खास, साडी चोळी जरी वाहिली तुला, बघा, साडी चोळी जरी वाहिली तुला, पण यात माझ काय सांग ना मला. आपलं काय, साडी चोळी जरी वाहिली तुला, पण यात माझ काय सांग ना मला. अगरबत्ती धूप दीप नारळाची कायवान, अगरबत्ती धूप दीप नारळाची कायवान, तुझं नाम मुखी घेतो यातच समाधान. प्रवीण मोरे, प्रवीण मोरे माझा शिष्य आहे. पांडुरंग गोंडाळ यांच्याकडून दोनशे रुपये आलेत, मनापासून आभार, धन्यवाद. आणि सांगायचं काय, प्रवीण हा माझा परम शिष्य आहे. खूप वर्षापासूनचा त्याला गंडा आहे, पण आज तो मला आवडायसारखी गाणी लिहितो. तो लिखाणामध्येच पण माझा शिष्य आहे तो, पण खास आत्ता सध्या गाणी तो छान एवढी छान लिहितो. सर्वांनी ह्या पोरासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. आणि म्हणून सांगायचंय, मी पणाची भक्ती काय कामाची. मी पणाची म्हणजे नेमकी काय? वा वा, आमचे दीपकराव उत्कृष्ट खानदानी कलाकार आहेत सगळे मंडळी. वाजंत्र्यांपासून, संप्रदाय भजनापासून, पर बँड लाईन पासून सर तमाशापर्यंत सगळं म्हणजे असं उत्कृष्ट घराणं आहे, लोंढे घराणं. आमचे परमस्नेही आहेत, त्यांच्याकडून या ठिकाणी बक्षीस देऊन सन्मानित केलं, मनपूर्वक आभार. खंडीभर जर माळा गळ्यात घातल्या आणि कपाळभर कुकू लावलं आणि नुसता जर दिखावा केला तर ती भक्ती काय कामाची. अंतकरणातले फक्त दोन शब्द ज्या याला त्या देवीला स्मरून जर बोललो अंतकरणातून तर ती पूजा तिच्यापर्यंत जाती. म्हणून सांगायचंय की मी पणाची भक्ती काय कामाची. मोठमोठे देवऋषी आहेत आज, बोटात अंगठ्या, पाच बोटात पाच, गळ्यात मरणाचं सोनं नाणं, देवाच्या जीवावर. म्हणजे दिखावा कशाला पाहिजे? मी मला म्हणायचं, सोनारांनी जर ठरवलं सोनं घालायचंय तर कुठं कुठं घालल?
हा सोनारांनी आता अख्ख्या गावागावात सोनार आहे. सोनारांनी जर ठरवलं महाराज सोनं घालायचं तर कुठं कुठं घालल, कुठला दागिना बनवल? हा म्हणून सांगायचंय की मी पणाची भक्ती काय कामाची, आस धरावी तुझ नामाची, आस धरावी तुझ नामाची, आस धरावी तुझ नामाची. तुझ्यामुळे चंदनाला अन रेणुकाला मिळे मान. गरीबाचं लेकरू एवढे छान गायक आहे, एवढी छान गायक आहे ती पोरगी. आणि खास माझा आग्रह होता की त्या पोरीला गायला ठेवा. आमच्या निलेशजी आमच्याकडे आले ते त्यावेळेस ठरवलं, म्हणलं तिचं गाणं ऐका. जातीवंत गाणं ज्याला म्हणतो ना, ते गाणं काय असतं मला बी ना काय ऐकू, तिलाच ऐका. मग आमचं नाव आहे नुसतं मोठं, पण त्या पोरीचं गाणं आहे, काम घेऊन आहे ती. म्हणून सांगायचं की तुझ्यामुळं चंदनाला रेणुकाला मिळे मान, कारण तुझं नाव मुखी घेतो यातच समाधान. नाव मुखी घेतो यातच समाधान. तुझं नाव मुखी घेतो यातच समाधान. घेतो यातच समाधान. घेतो यातच समाधान.